सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव महाड येथील वेदिका बिल्डर्स महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर वन एच के टू एच के फ्लॅट्स तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध प्रत्येक टू बी एच के फ्लॅट मध्ये बाथ बसलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट बुकिंग साठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ तुडील पंचायत समिती गणात कार्यसम्राट आमदार भरतशेट गोगावले यांच्या नेतृत्वाखाली विकास कामांचा झंजावात दिवसेंदिवस सुरू आहे रावढल अप्पर तुडील लोअर तुडील चांदणी कोंड भेलोशी आदे नरवण खुटील जुई सोनघर रोहन वलंग आदिस्ते तेलंगे चिंभावे वराठी गोमेंडी तुडील पंचायत समिती गणातील प्रत्येक गावाला भरघोस निधी आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिला या विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन सोहळा युवासेना कोर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य विकास शेठ गोगावले यांच्या यांच्यासुभाहस्ते करण्यात आला यावेळी विकास शेठ गोगावले यांचा तुडील पंचायत समितीगणातील कार्यकर्त्यांनी जाहीर सत्कार केला माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत आणि माजी पंचायत समिती उपसभापती सुहेब पाचकर यांच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश प्राप्त झाल्याचं दिसतंय आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यासह तुडील पंचायत समिती गणामध्ये विकास कामांचा झंझावात कायम ठेवला होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीला आमदार भरतशेठ गोगावले हे सर्वाधिक मताधिक्यांनी विजयी होणार असल्याचेही संकेत दिसत आहेत आज आपण पाहत असाल की गेले आठ दिवस या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमदार हर्शिंग मोबाले यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सर्व पदाधिकारी माझ्यासहित आम्ही जिथं जिथं आमदारसाहेबांच्या वतीने शिवसेना पक्षाच्या वतीने कामं झालेल्या त्या कामांचा उद्घाटन आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही आयोजित केले तर पक्षाच्या वतीने आणि त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी आम्हाला भेटतो आहे आणि आज आपण पाहत असाल की बऱ्याचशा ठिकाणी कोट्य कोट्यवधी रुपयाची कामं काही ठिकाणी लाखोंची कामं या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून आमचे विद्यमान या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आहेत पंचायत समिती सदस्य आहेत यांच्या लोकांच्या मार्फत शिवसेनेचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या सर्वांच्या मार्फत बरीचशी विकास कामं जी जी लोकांनी सुचवली आहेत ती आम्ही या ठिकाणी पूर्ण पूर्ण केलेली आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काडीपट्टा जिल्हा परिषद मतदारसंघ हा आमदार भरेश गोवाले यांच्या लीडवरती असेल अशा प्रकारचा मला विश्वास यावेळी लागला

एक आपल्या सर्व मंडळीचा पक्षप्रवेश असा खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम म्हणाला होता परंतु ठीक आहे जरी आज आपल्या विकासशील भोगाचे आपले नेते यांच्या हाती जरी आज सिरीपर गेला असलं तरी येत्या सहा तारखेला आपल्याला हे पक्ष पक्षप्रवेश आणि पुनर्भूमिपूजन खऱ्या अर्थाने दोन्ही कामाचा घ्यायचा आहे आज बेलोशी मध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की जवळजवळ ऐंशी संपूर्ण गाव हे खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या पाठीशी ठामपणे राहायचा निर्णय ह्या ठिकाणी हा कॉन्टॅक्ट घेतले आहे आज या ठिकाणी आदिवासी सुद्धा आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आलेले आहेत हा धावता दौऱ्याचा आपण प्रोग्राम का आखला त्याचं कारण हे कधी आचारसंहिता लागू शकते आणि आपल्याला हा काम जवळजवळ साहेबांच्या माध्यमातून आपण सुरुवात सुद्धा साहेबांच्या माध्यमातून श्रीबाब पाचकर आम्ही केले आणि त्याचं उद्घाटन सुद्धा yes. आज करतो त्याचा आम्हालाही अभिमान आहे शिवाट yes. आज आपण जो शिवम फंडात जो रस्ता केला के त्याचाही उद्घाटन केला त्याच्यानंतर आता पुढे गोमेंडी पासून तर अगदी मेन रोड पर्यंत रस्ता न्यायचा त्याचं आम्ही भूमिपूजन केला त्याचप्रमाणे आपल्या अंगणवाडीची मागणी आहे त्याचं भूमिपूजन आणि ह्या रस्त्याचं उद्घाटन म्हणतो एवढी कामं आपल्याला माहिती आहे की आमदार प्रदर्शन गोगोले साहेबांशिवाय कोण करूच शकत नाही साहेबांनी या गावात मतदान किती या मराठीमध्ये की याचा कधीच विचार केला नाही जरा काही लोकांनी त्याचा जरूर विचार केला पाहिजे की राजकारण कशासाठी करावचं बाळासाहेबांचं वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यदा कदाचित जर राजकारणच साहेबांना करायचं असते तर एवढा मोठा इथं निधी दिला नसता परंतु नाही तिथं आपली लोक आहेत मग भले आपल्या पक्षात असतील दुसऱ्या पक्षात असतील त्यांनी त्याचा विचार जरूर केला पाहिजे कारण एवढा मोठा निधी देत असताना हा रस्ता बऱ्याच वर्षी झालेला होता नंतर त्याची अवस्था फार बिकत होती मला वाटतं आपल्या इथून पूर्ण मोल्यापासून तर अगदी रोड पर्यंत जाण्यापासून वलातून पण आपण रस्ता तो येणाऱ्या बाहेरच्या या रोडला आपण जॉईन केला खरोखर ही कामं होत असताना आज सन्मान्य आमदार साहेब खरे इथे उपस्थित राहणार होते पण आपल्या सर्वांना माहिती की एस टी महामंडळ अध्यक्ष स्थान मिळाले त्यांना मुंबई या ठिकाणी असल्यामुळे ते मुंबई वरून निघाले आणि आता त्यांचा महाड तालुक्यामध्ये नागरी सत्कार म्हणून महाड शहरवासियांनी ठेवलेला बी एस भुटाळ आपल्या आंबेडकर स्मारक मध्ये बहुद्देशीय सभागृहामध्ये त्यामुळे साहेब पोचू शकले नाही परंतु आपल्याला माहिती आहे की जरी पोचले नाही तरी त्यांच्या माध्यमातून मी स्वतः असेल शिहेबई पातकर साहेब असून ही मंडळी आपल्या पक्षाचे की काम कार्य करत आहे आणि साहेबांचा पूर्ण आमच्यावर विश्वास आहे की माझ्या मागे ही मंडळी चांगल्या पद्धतीत काम करते आणि तुम्ही ते पाहताय ते कुठेही आपण तडा लावून देणार नाही येणाऱ्या विधानसभा कधीही लागू शकते आपले असणारी मतदान हा या त्या मधून मला वाटतं वराठी बूथ सेपरेट लागलाय आणि तिकडं ताडवाडी गोमेंडे हा एक मला वाटतं बूथ लागेल